पण अ, तुमच्या शाळेमध्ये आपण कर्जतमध्ये आलोय, कसं वाटतंय पुन्हा एकदा शाळेत आल्यावर? आणि जेव्हा सर आपल्याला ते एक प्राऊडली बघतात ना, की ते म्हणाले की तुम्ही इंग्लंडला जाऊन सुद्धा शिकलात, त्यांच्या डोळ्यात बघताना आज किती भारी वाटत होतं, की इतकं प्राऊड फिलिंग होतं. आणि शाळेमध्ये सेम वाटायचं की मार खायचं काय, ते पण सांगा.
शाळेबद्दल माझे मित्र आणि शिक्षकच सांगू शकतील, पण मी खूप मस्तीखोर मुलगा होतो. म्हणजे आत्ता मला पाटील सर, माझे सर भेटले आणि ते म्हणाले, तुला एक दिवस आठवतोय का जेव्हा तू वर्गातल्या सगळ्यांची घड्याळं हातात आणि पायात घातली होतीस आणि बाकावर उभा राहून नाचत होतास? मला हे काही आठवत नाहीये. आणि ते म्हणाले, याच्यावरती मीही हसत राहिलो, पण तुला बाहेर उभा केला होता मी की हे का केलंस तू. तर मला अक्षरशः काही याची मेमरीच नाहीये की हे हे मी का केलंय. मला कायम असं वाटत राहिलं आजपर्यंत की मी तर हुशारच होतो शाळेत, मी अभ्यासात होतो, पण मला असं वाटत होतं गुणी पण होतो. पण मला सरांनी सांगितलं की चौथीत पहिल्या बाकावर होतो मी, पाचवीपासनं थोडं मागचं, सातवीत मी शेवटी होतो. म्हणजे माझे काही मित्रही आहेत आत्ता इथे बाहेर, त्यांच्यासोबत मी शेवटच्या बाकावर होतो. पण हा सगळा गमतीचा भाग आहे, पण खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय, कारण आपल्या शाळेत आपण हा कार्यक्रम करू शकतो हे किती कमाल आहे. आणि सगळे शिक्षक ज्या पद्धतीनं आत्ता बघत होते सगळे राहिले नाहीत, कारण तेव्हा ही एकतर खाजगी शाळा आहे आणि त्याच्यामुळे शिक्षकांची भरती झाली की त्या शिक्षकाची बदली नाही व्हायची. सो त्याच्यामुळे जो शिक्षक लागला तो रिटायर होईपर्यंत शिकवत राहायचा. सो बरीचशी मंडळी रिटायर तेव्हा होत होती, बरीचशी मंडळी आता काही राहिलेच नाहीत. म्हणजे परांजपे सर मला आठवतात, ज्यांनी मला पहिल्यांदा नाटकात घेतलं होतं. म्हणजे असं हेच या नाचामुळेच त्यांनी की ह्याच्यात काहीतरी कला आहे.
काय वेग सर काय वेगळं केलं होतं तुम्ही तेव्हा?
हा, आणि परांजपे सर परांजपे सरांनी तेव्हा हे केलं होतं, व्यसनमुक्तीचा ड्राईव्ह.
मला- आम्हाला जरा झलक बघायला आवडेल ना.
सो व्यसन करू नका हे सांगायला मी सातवीमध्ये बाई झालो होतो नाटकात आणि साडी नेसून वगैरे या स्टेजवर मी केलं होतं. काही मित्र आहेत माझे जे आता कायच बोलावं म्हणजे, आणि तेव्हा असं वाटलं होतं की खूप भारी आहे हे, आपण आता कलाक्षेत्रात काय ही आपण आपलं पाऊल पडलेलं आहे वगैरे. आणि ती बाई खूप कॉमेडी करत असते, असं सगळं ते होतं. पण या या आत्ता ज्या स्टेजवर आपण कार्यक्रम केला त्या स्टेजवर मी ते केलेलं आहे. सो एक सर्कल कंप्लीट होतं असं वाटतं. आणि ही जी शाळा आहे ती फक्त जी आत्ता आपण जिथे बसलोय तेवढीच जुनी शाळा राहिली आहे, बाकी अख्खी शाळा पाडली आणि तिथे आता नवीन इमारत येत. सो त्याच्यामुळे ही जी शाळा आहे त्या शाळेतच मी होतो, एवढाच भाग राहिला आहे. माझे काही मित्र शाळा पडताना आले पण होते की शाळा पडतीये आणि शिक्षक होते की अ, आत्ता पण मला सर सांगत होते की त्या दिवशी एवढं वाईट वाटत होतं की शाळा पडतीये, पण आता नवीन बांधायचं होतं म्हणून, कारण नव्वद वर्ष जुनी इमारत आहे, सो त्याच्यामुळे. पण अ, इथे अ, आपण आपल्या चित्रपटाचं प्रमोशन नाही म्हणता येणार, पण आपण गाणं किंवा शाळेला काहीतरी देऊ अ, केलं, हे खूप कमाल फिलिंग आहे. सो भारी वाटतंय.